नमस्कार, आज मी एक ना रानभाजी बनवणार आहे आणि ती सगळ्यांना खूप आवडणारी आणि औषधी पण आहे ती. तर चला तुम्हाला दाखवते. याला ना काटलं पण म्हणतात, कंटोळी पण म्हणतात आणि इकडे तर याला ना मालवणात आपल्या fagla बोलतात. तर हे नाही, मी आता बराच वेळ झाला मी पाण्यात ठेवली आहे, मिठाच्या पाण्यात ठेवली टाकून, आणि आता मी ती काढून घेऊन परत एकदा स्वच्छ पाण्याने अशी धुवून घेणार आहे आणि मग ती मग कापायला घेणार आहे. आता हे ना मी कापून घेते. आता याच्यात ना देठ काढून घेते, दोन्ही साईडने असं काढायचं. आणि हे बिया आहेत ना जास्त कडक झाल्या ना तर त्या अशा काढून टाकायच्या आणि कवळ्या असतील ना तर त्या अशा कापून घ्यायच्या, असे चमच्याने वगैरे याच्या त्या निघतात.
ही चविष्ट असते का भाजी ही?
हां, खूप छान असते, चवीला छान असते. त्याच्यामध्ये अशा बिया झाल्या आहेत ना तर आपण अशा या काढून घ्यायच्या सगळ्या, खूप कडक असतात त्या.
या सगळ्या भाज्या पावसातच ना, म्हणजे या या सीझनलाच ना?
या भाज्या पावसात, हो हो, पाऊस पडायला लागला ना, नाही नाही यानंतर नाही.
नंतर मग वर्षभर बघायला मिळणार पण नाही ना?
आणि
म्हणून आता भाज्या खायच्या असतात ना, रानभाज्या पावसातल्या जशा मिळतील तशा.
हो पावसातल्या, हम्म, आणि खूप भाजी औषधी असते, खातात.
अच्छा.
हो, ही शोधून शोधून आणून भाज्या बनवतात या.
बरोबर.
आणि ह्या भाज्या जास्त करून कोकणातच मिळतात, बाकी इतर मुंबईत वगैरे तेवढ्याशा नाही मिळत.
येत असतील म्हणून मुंबईत वगैरे शहराच्या ठिकाणी विकायला आता हल्ली येत, हा म्हणजे आता हल्ली येतात ना, असं नाही.
हां, विकायला. आम्ही ह्या भाज्या कशा लहानपणी खाल्लेल्या आहेत तिथे कोकणात गावी असताना.
बरोबर आहे. गावी असताना तुझ्या लहानपणी.
लहानपणी. ते अशा कापून घ्यायच्या पातळ पातळ अशा.
आपण पण आता हे आता गावी शिफ्ट झाले म्हणून आपल्याला खायला मिळतात आणि बघायला मिळतात या भाज्या, आहे ना?
हो.
नाही मुंबईत असताना कधी बघितली नाही किंवा कधी खाल्ली नाही.
नाही नाही, ही भाजी तू खाल्लीस का?
नाही, कधी नाही. मी आज पहिल्यांदा खाणार आहे.
हां, अशा पातळ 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 ना कापून घ्यायच्या. अच्छा,
सेम कारलीसारखेच दिसतात ना, म्हणजे कारलीसारख्याच त्याचे त्याला ते शेप आहे.
कारलीसारख्याच दिसतात. हो हो हो,
कारली फक्त मोठी असतात, पण कट केल्यानंतर तसेच दिसतात बघ ते.
हम्म, तसंच वाटतात. हे वरून काटे वगैरे आहेत ना ते काढायची असं काही गरज नाही.
अच्छा.
हम्म.
याच्यात सगळे ना कापून घेते. आता कढई तापत ठेवली, तेल पण टाकून घेते. आता भाजी पण मी अशी कापून घेतली आहे मस्त बारीक अशी. आता फोडणीला ना जरा लसूण टाकते, चार पाच पाकळ्या घेतल्यात लसूण.
किती घेतला तरी लसूण?
आणि लगेच आपण कांदा पण टाकून घ्यायचा. मी हे दोन कांदे ना मोठे कापून घेतलेत. भाजी कमी असेल ना तर थोडासा कांदा जास्त घ्यायचा. कांदा असा व्यवस्थित मऊ करून घ्यायचा. कांदा असा ना मऊ झाला आहे. तर आता त्याच्यामध्ये ना थोडी हळद टाकते. थोडा लाल मसाला पण टाकून घेते मी,
मालवणी मसाला ना?
मालवणी मसाला दीड चमचा. व्यवस्थित असं परतून घ्यायचा जरा. तर मी गरम मसाला पण थोडासा टाकते, जास्त नाही, असा अर्धा चमचा. आता मी भाजी पण टाकून परतून घेते. भाजीला लागेल एवढं ना मीठ पण टाकते आता, म्हणजे भाजीला कसं लगेच पाणी पण सुटेल.
आता थोडंसं ना पाणी सुटल्यासाठी ना मी दोन मिनटं असं झाकण लावून ठेवते. मीठ टाकलं तर हे भाजीला ना पाणी सुटणार. आपण काय पाणी असं वेगळं नाही टाकायचं, वाफेवरच भाजी शिजवून घ्यायची. आता थोडंसं झाकण लावून बंद करून ठेवते. भाजी बघूया आता. हम्म. भाजीला पाणी सुटले. भाजी ना अशी वाफेवर शिजवायची, कमी गॅस ठेवून एकदम.
पौष्टिक असते भाजी खूप. ही मधुमेहावरती आहे ना, त्याच्यावरती आहे.
हां, पौष्टिक आणि हां. हो का?
हां, आणि बरंच काही काही गोष्टी आहेत, चांगली पौष्टिक आहे.
हां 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 शिजली का बघूया. हां, शिजत तर आली.
एक प्रकारे कारलंच ना हे. हां, कारलंच कारलंच एक प्रकारे ते.
कारला टाईपच आहे. हो, कारल्यासारखंच आहे.
हां.
जराशी शिजली भाजी अजून. अजून मी थोडंसं झाकण लावून ठेवते, जरा व्यवस्थित शिजू दे. हं. भाजी शिजली पण आणि पाणी पण संपलंय. शिजते मस्त ना भाजी.
हो, मस्त दिसते अशी.
आता भाजी झालेली आहे. आता मी ना खोबरं टाकून घेते. तर मी गॅस पण बंद करते. मस्त अशी पौष्टिक आणि एक रानभाजी आणि औषधी भाजी, फागलाची भाजी तयार आहे. आवडली तर तुम्ही करून बघा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.